बातमी रत्नागिरीतून. पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण याला जोडणारा रघुवीर घाट हा पावसाळी पर्यटकांचा आकर्षण बनतोय आणि या रघुवीर घाटाचं सौंदर्य पाहण्यासाठी आणि निसर्ग निसर्गाने केलेल्या मुक्तहस्त उधळणीचे अनुभव घेण्यासाठी पर्यटक रत्नागिरी आणि साताऱ्याला जोडणाऱ्या रघुवीर घाट येथे दरवर्षी येत असतात. पर्यटकांना भुरळ घालणारा हा रघुवीर घाट आहे. निसर्गाने मुक्त हस्ताने इथे उधळण केली आहे. याचाच आढावा घेतलेला आहे आमचे रत्नागिरीचे प्रतिनिधी राजेश जाधव यांनी, पाहुयात.
पावसाळा चालू झाला की पर्यटकांची जी पावले आहेत ती कोकणाकडे वळली जातात आणि त्यातल्या त्यात रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जास्त को पर्यटक येत असतात. आपण आज रत्नागिरी जिल्ह्यातील जिल्ह्यातील खेड तालुक्यातील रघुवीर घाटाच्या बरोबर माथ्यावर उभे आहोत आणि माझ्या उजव्या बाजूला सातारा जिल्हा आहे आणि डाव्या बाजूला रत्नागिरी जिल्हा आहे आणि या दोन जिल्ह्यांना जो जोडणारा जो घाट आहे तो रघुवीर घाट आहे. आणि या रघुवीर घाटावर सुट्टीच्या दिवशी किंवा मग इतर वेळेला जे पर्यटक असतात तो हजारोच्या संख्येने येत असतात आणि आपला मनमुराद आनंद लुटत असतात. आपण पाहताय की या रघुवीर घाटामध्ये धुक्याची चादर पसरलेली आहे. एक प्रकारची झालरच निसर्गाने अंथरलेली आपल्याला पाहायला मिळत आहे आणि हे निसर्गाचं सौंदर्य पाहण्यासाठी हे जे पर्यटक आहेत ते इथं येत असतात आणि मनमुराद आनंद लुटत असतात. कारण हा जो रघुवीर घाट आहे तो समुद्र सपाटीपासून चार हजार दोनशे फूट उंचीवर हा रघुवीर घाट आहे आणि या रघुवीर घाटाच्या बाजूला व्याघ्र सह्याद्री व्याघ्र प्रकल्प आहे. तोही व्याघ्र प्रकल्प पाहण्यासाठी लोक येत असतात आणि मनमुराद आनंद लुटत असतात. आपण पाहताय की निसर्गाची जी कमाल आहे ते आपण पाहता, आपल्या लोक येतात ते आपल्या दृष्टीमध्ये ही निसर्गाची कमाल आहे की निसर्गाची जे चमत्कार आहे तो टिपण्यासाठी येत असतात, आपल्या कॅमेऱ्यामध्ये आपल्या मोबाईलमध्ये टिपण्यासाठी येत असतात. आपण जर येत असाल तर इथं तुम्ही या हा हे जे सौंदर्य आहे रघुवीर घाटाचे ते पाहण्यासाठी या, मात्र आपला जीव सांभाळा, कारण रघुवीर घाट हा खूप जवळजवळ समुद्र सपाटीपासून जवळ चार हजार दोनशे फूट उंच आहे, त्यामुळे इथे खूप दऱ्या आहेत. आपला जीव सांभाळून इथे पर्यटनाचा आनंद घ्या. कॅमेरामॅन प्रफुल्ल सह मी राजेश जाधव, जय महाराष्ट्र न्यूज, रघुवीर घाट.